नगरपालिकेच्या बसमध्ये महिला प्रवासी आणि महिला वाहकामध्ये तुंबळ हाणामारी, खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खोपोली नगरपालिकेची परिवहन सेवा नेहमीच वादात राहिली आहे. वाहक प्रवाशांशी सौजन्याने वागत नसल्याच्या तक्रारी अनेकदा झाल्या आहेत. महिला वाहक प्रवाशांसोबत वाद घालतात असा आरोप प्रवाशांकडून अनेक वेळा करण्यात आला आहे. खोपोली देवनावे बसमध्ये महिला वाहक आणि महिला प्रवाशांमध्ये मारहाण झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरत असून या प्रकरणी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोपोली देवनावे बसमधून प्रवास करताना मिनाज नईम खान हिने तिकीट काढण्यासाठी पैसे दिले. सुट्टे पैसे नसल्याने तिकीट काढण्यावरून महिला वाहक प्रियंका धर्मराज पाठक आणि मिनाज नईम खान यांच्यात वाद झाला. सुरुवातीला बाचाबाची आणि त्यानंतर तुंबळ हाणामारी झाली. अन्य महिला प्रवाशांनी मध्यस्थी करून दोघींनाही शांत करण्याचा प्रयत्न केला. हा वाद खोपोली पोलीस ठाण्यात गेल्यानंतर दोघींनी परस्परांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खोपोली शहरासह खालापूर तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. पालिकेने ही परिवहन सेवा खाजगी ठेकेदाराला चालवायला दिली असून परिवहन सेवेवर कुणाचाही कंट्रोल नसल्याने वादाचे प्रसंग सतत समोर आले आहेत. पालिकेने दिलेल्या ठेक्याची मुदत संपल्यानंतर पुन्हा ही मुदत वाढवून दिल्याचे कळते. पालिकेच्या या परिवहन सेवेतून विद्यार्थी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिक प्रवास करतात. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नसल्याचा आरोप होतोय. वाहक प्रवाशांशी सौजन्याने वागत नसल्याच्या तक्रारी अनेकदा झाल्या आहेत. महिला वाहक प्रवाशांसोबत वाद घालतात असा आरोप प्रवाशांकडून अनेक वेळा करण्यात आला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.